लाडक्या बहिणींना 2100 रुपये नेमके कधी मिळणार? मंत्री आदिती तटकरेंनी थेट सांगूनच टाकलेलं आहे. तर लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांना डिसेंबर महिन्याचे 1500 रुपये देण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. राज्य सरकारने सांगितल्यानुसार डिसेंबर महिन्याच्या शेवटपर्यंत सर्व पात्र महिलांना 1500 रुपये मिळतील. दरम्यान निवडणुकीआधी महायुतीने आम्ही सत्तेत आल्यास 1500 रुपयाऐवजी 2100 रुपये देऊ असे आश्वासन दिले होते. त्यामुळेच डिसेंबर महिन्यात लाडक्या बहिणींना नेमका किती निधी मिळणार असे विचारले जात आहे. याबाबत महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी नेमकी माहिती सांगितली आहे. तर राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आपल्या पहिल्या पत्रकार परिषदेत लाडकी बहीण योजनेविषयी सरकारची भूमिका स्पष्ट केलेली आहे. पुढच्या वर्षीचा अर्थसंकल्प मांडताना 2100 रुपये देण्यासंदर्भातला विचार सकारात्मक पद्धतीने करण्यात येणार आहे. आचारसंहितेच्या कालावधीमध्ये स्थगित केलेला लाभ तो आता वितरित करण्यात येत आहे. त्याची सुरुवात केलेली आहे. नोव्हेंबर महिन्यातील लाभ महिलांना मिळालेला आहे. डिसेंबर महिन्यातील लाभाच्या वितरणाची सुरुवात आज केलेली आहे. डिसेंबर महिन्याच्या अखेरपर्यंत पात्र महिलांच्या बँक खात्यात सन्मान निधी पोहोचला जाईल असे आदिती तटकरे यांनी सांगितलेलं आहे. तर 2100 रुपये महिलांना पुढच्या वर्षी अर्थसंकल्प मांडताना 2100 रुपये देण्यासंदर्भातला विचार करण्यात येईल असे देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलेलं आहे. तर आता तर लाडक्या बहिणीला 1500 रुपयेच मिळणार आहे. 2100 रुपये देण्याचा विचार सरकार पुढच्या अर्थसंकल्पात करणार आहे असे सांगितले जात आहे.